Rahata शहर आणि नगर मनमाड महामार्गावरील व्यापारी आणि नागरिकांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. महामार्गाच्या कामामुळे उद्भवणाऱ्या समस्यांची गंभीर दखल घेत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सुरू असलेल्या गटार कामांना तात्काळ स्थगिती देण्याची विनंती केली आहे. नुसती स्थगितीच नाही, तर प्रशासनाला सुधारित आराखडा सादर करण्याची मागणी ही केली आहे. नेमका वाद काय होता? नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गाच्या कामात रस्त्याची उंची तब्बल सहाशे मिलीमीटरनं वाढवण्याचा प्रस्ताव होता. यामुळे रस्त्यालगतची दुकानं, पेट्रोल पंप आणि घरांमध्ये पाणी शिरण्याची भीती निर्माण झाली होती. व्यापाऱ्यांच्या या चिंतेची दखल घेत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आज प्रत्यक्ष पाहणी दौरा केला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की रस्त्याची उंची सहाशे मिलीमीटर ऐवजी कमाल तीनशे मिलीमीटर पर्यंतच ठेवा आणि जमिनीखालून खोदकाम करून गटारे तयार करा. पुढील आठवड्यात याचा सुधारित आराखडा सादर होणार असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची याला अंतिम मान्यता घेतली जाणार आहे. पुढील दोन वर्षात Rahata शहर औद्योगिक आणि नागरीकरणाच्या दृष्टीनं कात टाकेल, पण हे करताना एकाही व्यापाऱ्याचं नुकसान होऊ देणार नाही, अशी ग्वाही डॉक्टर विखे पाटील यांनी दिली आहे. या दौऱ्यात नगराध्यक्ष स्वाधीन गाडेकर, महामार्ग विभागाचे अधिकारी आणि महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाहणी केली, काय तुम्हाला या ठिकाणी जर पाहणी केल्यानंतर?
नॅशनल हायवेचे जे काम राहत्या शहरामध्ये चालू आहे त्यामध्ये <coughs> ज्या उंचीवर गटर बांधण्यात आलेले आहे, Rahata शहरामधले सर्व व्यापारी, नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांची अशी मागणी होती की याची पाहणी केली गेली पाहिजे माझ्या उपस्थितीमध्ये. आज नॅशनल हायवेचे सगळे अधिकारी आपण बोलवलेले आहेत आणि वास्तविक पाहता रस्त्याच्या एक्झिस्टिंग लेवलपासून सहाशे एम एम रस्ता उंचवण्याचा मानस नॅशनल हायवेने घेतल्या कारणाने गटर उंचवली गेली होती. त्याला आपण आज Rahata नगरपालिकेच्या वतीने ठराव देत आहोत की रस्त्याची उंची ही तीनशे एम एम पेक्षा जास्त वाढवली जाऊ नये आणि ही गटर जमिनीची लेवलपासून उंच घेण्यापेक्षा जमिनीच्या खालून एक्सकवेशन करून ती गटर जर आणली तर आपल्या राहत्याच्या पूर्ण नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जेवढे व्यावसायिक आहेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला, यांचा व्यवसाय देखील अडथळा निर्माण होणार नाही. तर मला असं वाटतं की <clears throat> आता मी गटरीचं काम पूर्णपणे बंद करायला लावलेलं आहे. या लोकांना जेवढे अधिकारी आले होते त्या सगळ्यांना ड्रॉइंग रिवाईज करायला लावलेलं आहे आणि पालकमंत्री महोदयांचं पत्र त्यांना लागतं अशा प्रकारचे बदल करण्यासाठी, कारण की हा राष्ट्रीय प्रकल्प असल्यामुळे पालकमंत्री महोदयांचं पत्र देऊन हे पूर्ण ड्रॉइंग रिवाईज केली जाणार. हा फक्त राहत्यापुरता मर्यादित विषय नाही, यांना आता राहत्यापासून सावळीविहीर बुद्रुकच्या आपल्या नाशिक फाट्यापर्यंत मी यांना पूर्णपणे ड्रॉइंग रिवाईज करायला लावलंय आणि रस्ता होणं गरजेचंच आहे. रस्त्याचं कामही अतिशय जलद गतीने चालू आहे. मात्र रस्ता करत असताना कुठल्याही उद्योजकाला, व्यापारी वर्गाला, कुठल्याही उद्योगधंद्याला त्रास होऊ नये, कुठल्याही पेट्रोल पंप व्यवसाय असेल, अशा सगळ्या लोकांना न त्रास होता रस्ता व्हावा ही संकल्पना आपली आहे. आणि मला असं वाटतं की आता तो विषय क्लिअर झालेला आहे आणि आता हे गटारीचं काम थांबून परत नव्याने रिवाईज ड्रॉइंग करून रस्ता झाल्यानंतर कोणालाही परत अडथळा येणार नाही.